ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा कार्यकारिणी यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहर टीमच्या वतीने दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस सोमवारी संध्याकाळी पाच वाजता ईदिए निमित्त गरजू लोकांना धान्य वाटप व वा लहान मुलांना मिठाई वाटप करण्यात आले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संजयनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पी आय माननीय सूरज बिजली साहेब उपस्थित होते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार जिल्हा कार्याध्यक्ष शाहनवाज सौदागर व जिल्हा उपाध्यक्ष जहीर मुजावर यांनी केला यावेळी प्रमुख उपस्थिती शहानवाज सौदागर जहीर मुजावर जिल्हा कार्यकारणी सादिक मुश्रीफ जोहेब मुल्ला रशीद ताराळेकर अश्रफ सौदागर मुनीर मुल्ला क्षेत्र कार्यकारिणी यासिन शारिक मसलत मिरज शहर मार्गदर्शक सुलेमान चाचा हुकेरी दादा शिंदे उपस्थित होते कार्यक्रमाचे आयोजन सांगली शहर अध्यक्ष वसीम जावेद बलपंड यांनी केले कार्यक्रमाचे नियोजन आसिफ जमादार जैद खतीब अन्सार काझी शाहरुख मुजावर समीर जमादार राजू मकमानदार शाहिद रिहान यांनी केले नमस्कार पैगंबर जयंती ईद मिलादून नवी निमित्त ज्यांनी या, निमित या जगाला करुणा प्रेम सद्भावना आणि गोरगरिबांची सेवा करा असे जे संदेश दिला ते हजरत मोहम्मद मुस्तफा रसमी यांच्या आदेशाप्रमाणे आज ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन यांच्यातर्फे आमचे बंधू वसलिम गलमन यांनी सर्व आमच्या माता भगिनींना रेशनचं वाटप केलेलं आहे मी त्यांना धन्यवाद देतो की खरोखर ईद मिलादु नदी ज्या पद्धतीनं साजरी करायला पाहिजे तशी सर्वधर्मीय लोकांना मदत करून त्यांनी के साजरी केलेली आहे इथे उपस्थित असणाऱ्या सर्व ऑल इंडिया ओबीसी ऑर्गनायझेशनच्या पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण वसीम रेंटना प्रार्थना करावी आणि तुमच्या प्रार्थनेमध्ये त्यांना आठवणीत राहावी अशी विनंती करतो आणि सर्वांना ईद मिलादून नबी पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा देतो नमस्कार